हॅलो
हॅलो
हा
ओ अक्षय अरे का पैसे देणार माहित तू
दे देतो ना.
अरे पाच हजार घेऊन दोन महिने झाले तुला काय लाज बीज ऐकणार रे
नाही माझा हम्म, झाला ना पगार अं, देतो.
अरे तो पगार लाव गाडी का तो बापाकडे येऊ
नाही नको कशाला मी देतो ना.
अरे पैसे दे पहिले मला बाकी काही सांगू नको.
हा देतो देतो देतो.
काय या पावसानं ना सर्व वल्ल वल्ल व्हायला लागले. अ काय झालं?
कुठं काय?
मग अशी का उभा राहिले? चला ना घरात.
हा येतो जातो येतो थोड्या वेळाने.
काय विचार करताय?
कुठं काय विचार करतो का
ते तुमचं तोंड पडलंय ना एवढं पाक. बारा वाजले तोंडावर. काय झालं?
काय नाही ते एका जणाचे पाच हजार घेतले होते ना ते द्यायचे तर पैसेच नाही माझ्याकडे.
मग आता द्या ना सर्व बापाच्या हातात. करा त्यांच्या हवाली. किती दिवस झालं म्हणते वायलं राहूया वायलं राहूया. तर ते ऐकायलाच ये नाही. ते तिथे काय एखादा रुपया आता मागा बरं तुम्ही त्यांना. हा?
कसे मागू?
कशा मागू म्हणजे? तुम्ही जेवढे काम कराल तेवढे त्यांच्याकडे देताय मग त्यांचं काय तुम्हाला बोलायचा अधिकार नाही का त्यांना? हा?
नाही पण आता ते मी घेतलेले उसने जाऊ दे आता मग काम करायचे पैसे मग त्यांचे नाही का तुझ्या हातात देऊ?
मी म्हणलं का माझ्या हातात दे तुम्हाला किती तर काय केलं तर आई बापाचीच माई येते काय? मला पण जास्त काम लागते आपण आता काय करू? तुम्ही एकदा पैसे मागून बघा देते ते का नाही तर नाही मग आपण वाहिलंच राहू. मला तर असंच वाटते ते देणारच नाही तुम्हाला पैसे. ते लय पुढचे ते बँक बॅलन्स राखून आणि तुम्ही आई बापा आहे का तुमच्या खिशात एखादा रुपया? उद्या तो माणूस दारात आला तर ते तुम्हालाच बोलणार आहे ती. तुम्ही किती पैसे द्या.
तेवढं आहे बरं का.
हम्म.
मला बी असंच वाटतं एवढं काम करतो मी सगळं करतो यांच्या हातात पैसे देतो. मला टायमाला कधी माहितलं तू बघितलं कधी दिलेत का मला?
अहो सण आला तर सणाला कपडे घेत नाही ते लोकाचं वडील बघा हे घे तू दिलंय ना मला चार रुपये दे, हे सण आला हे कपडे घे ते घे असं काय नाही. त्यांना काय वाटतं जे पाहिजे ते आपल्यालाच पाहिजे.
हम्म.
आणि आता तुम्ही कुणाच पैसे घेतले?
मित्र आहे माझा त्याला म्हणलं तर प पगार झाला आहे गल्लीतला आहे.
त्याचं नाव बिव आहे का नाही कुठलं आहे?
त्याला म्हणलं पगार झाला देतो. तो म्हणला तू नाही दिले तर मग घरी येईन म्हणला.
बघा आता तुम्ही तो घरी आला ना तुमचा बाप तुमच्यावर कसा उलटून पडतोय बघा तुम्ही.
बरं नाही मग आता एक काम करतो मी राहू आपण वायली मग.
व्हायला राहायचंच आहे. मला पण लय काम लागतंय ह्यांच्यासारखं. कपडे धुवा भांडी घासा भाकरी घाला ह्यांना हे घाला ते घाला सर्व वैताग घेऊन गेला. आपण म्हणा द्या आम्हाला तिकडची रूम बघा काय म्हणते.
नाही इथं इथं राहायचंच नाही मग आपण आपण आपलं सेपरेट राहू कुठेतरी मस्त पगार बिगार आहे मग बागान आपलं.
मग आजपर्यंत त्यांना एवढं पैसे आपण दिले तरी एक दीड लाख रुपये दिले तुमच्या कामाचं. विचार करा ना बघा ना काय लागत नाही काय नाही. वीस वीस हजार रुपये महिना किती पैसे झाला मी तर लग्न माझं लग्न झाल्यापासून बघते ना तुम्ही जसा पगार आला ना घ्या पप्पा घ्या आई.
नाही बरोबर त्याचं वायलीच राहावं लागेल त्याशिवाय ना
तुमच्या डोक्यात येते का? लोकाची पोरं बघा आई बापाला एक रुपया देत नाही ते बँक बॅलन्स राखून राहतात. तुम्ही ना तुमचा लय व भोळा स्वभाव आहे.
नाही तेच मग आता यांना सोडून वायले राहिलो ना आपलं बी बँक बॅलन्स होईना आपण आपलं दोघंच राहू हे कोणाच एक नाही दोन नाही तुला बी काम कमी पडेल आणि सगळा पैसा मग तुझ्याकडे देईन मग मी आल्यावर
हा हा. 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 आता बघा हे गळ्यातलं पण मी डुप्लिकेट घालते मग आपण गळ्यातलं वगैरे करू. तुम्हाला पण चेन करू मोबाईल घेऊ आहे का? हा? मग राहायचं ना बाईला हा.
मी बोलतो त्यांची
हा मी चुकीचं नाही बोलत ना काय?
नाही नाही बरोबर बोलते तू काय कशाला आपण हाताने आपले हाल करून घ्यायची हा पैसा पाणी असून
हा ना. बघा काय करायचं ते.
हम्म?
परत काय झालं का म्हणून नका बाबा माझ्या मी हे केलं तुमच्या आई बापाच्यात लय जीव अडकलंय. परत तुमचा बाप तरी म्हणणार नाही पण आई तुमची म्हणणार हिनच वाहिलं काढलं पोरा अशी म्हणणार बघा शंभर टक्के.
नाही मी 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 म्हणन ना तिने काय आलं मला निघायचं वाहिले तिचा काय संबंध
हा तुम्ही बोला मी काय बोलत नाही मी आपली गपचूप उभा राहते माझी काही चुकी नाही असे दाखवते.
हा.
मी तुमच्या भल्यासाठीच म्हणते कसं म्हणजे तुमच्याकडे पण चार पैसे राहतील मग आपल्याकडे पण जरा बंगला गाडी घेऊ ना आपण काय काय व्हायला राहिल्यानंतर काम करू. मला ह्यांच्यात काय काम करायची इच्छा नाही. बाहेर गेली ना बघा मी कशी काम करते. मी लय राखू नाही. हातपाय चांगलं खणखणीत. उगाच काम करते मुद्दाम मुद्दाम.
राहू
हाय का नाही? बरं आहे का नाही? तुम्ही काय बोलतच नाही पटापटा.
हा मग हा म्हणलं ना राहू मला आता
तुमचा समजा जीव तुमच्या आई बापाच्यात गुतलाय मला काय समजतच नाही.
बोलणार मी बोल नाही बोलणारच मी आज काय होईन ते होईन आज वाहिलीच राहू नको नाराज होतो होय
पैसे मागणार ना? ते दिलेले पैसे समजे घ्यायचे.
नाही
माझा भाऊ बघा आई बापाला एक रुपया देत नाही माहितीये का? समजे तिची बायको ना समजा घालून ठेवते. दुकानातलं पैसे आले ना खिशातलं लगेच पेटीत घालून ठेवते.
नाही मी पहिले पाच हजार मागून बघतो
अहो पाकिट सकट काढून ठेवते माहितीये का? तसं मी तर करत नाही. मीच तुम्हाला दहा पाच रुपये देते.
आता नसतेत माझ्याकडे मग द्यावं लागते तुला
तुम्ही समजा आई बापाच्या हवाली करताय.
आता इथून
शिका जरा माझ्या भावाकडून. तुम्ही लय गरीब आहे बाबा कसं काय वयाचं मी कशी फसली इथे येऊन काय माहिती?
चालते नाही चालते मी आधी आधी पाच हजार मागून बघतो.
ना हवस ना मवस काहीच नाही कुठलीच गोष्ट नाही. कुठे यात्रेला जायचं म्हणलं नाही ह्या आई बापाला विचारले शेवट कुठं घराच्या बाहेर नाही. गाडी तू मागायचं तर बाबा गाडी द्या आई गाडी दे. मग त्याच्यात नंतर तेल वताला शंभर रुपये त्यांच्याकडून घ्यायचे एवढ्यापर्यंत.
बघा बघा तुमच्या विचारानं माझं काय डोकं चालत नाही.
नाही मी
ही, तुम्ही बघा आणि आता मागा ती पैसे बघा.
प- पहिले पाच हजार मागून बघतो मग दिले ना मग होईल.
हा मागा चला.
मामा बी मामा आले
कशाला आली अजून?
हा
का रे
कुठे पप्पा?
काय नाही
कुठे चालले तुम्ही
ते मी चाललो होतो आई बाबांकडे हम्म
होय का हा हा हा
काम होत थोडं अं, आमचं म, चाललं होतं त्यांच्याकडे
काय का म्हणून
हो. अहो, काय नाही मामा हे सगळे पैसे ना त्यांच्या हातात देऊ देऊ ना माझ्याकडे रुपये नाही राहिला माहिती
होय का पुरी
मग काय पप्पा असल्या घरात कशाला दिलं? समजाचा सर्वाही व्यवहार त्यांच्या हातातच आहे. एक ना एक रुपयांचा पगार घेतात. काय मला फुटका मनी तर केलाय का त्यांनी बघा. दुसऱ्यांच्या सोना बघा कशा डाग दागिनं घालून ते.
तुमच्याकडे काहीच बघत नाहीत ने
पुढं काय बघायचं आता पैसे मागितले तरी देत नाही ते मला माहिती आहे का
आणि यांची दाढी केस वाढली तरी त्याला पैसे देत नाही ते माहितीये का? एक एक ना रुपये मागायला लागतोय त्यांना.
त्यांच्याकडे मला वाटतं बघावं लागेल काय ना मग हा?
भागाव नाही आता हे म्हणले ना मी आता तसंच करणार आहे. मी
मी ह्यांना म्हणले वायला राहायचंय.
मी जर काय बोललो तर तुम्हाला राग वगैरे नाही ना ना
नाही का काय राग? तुम्ही काय चांगल्यासाठीच बोलणार का वाईटसाठी थोडी बोलणार आहे
चला बरं बघतोच त्यांचा समाचार चला तुम्ही
हा मग
आपण ते आता बघावं लागतं कुठे काय आता मला
हा? कुठे गेले घरी नाहीत का ते
घरी आहेत पण मग नाही का तुम्ही काही म्हणून ना वायलं राहायचंय म्हणून मी म- सांगा माझी पोरगी म्हणते वायलं राहायचंय सगळं
रानात येत हा.
नाही नाही मग वायली मागून घेऊ ना आपण मग जर
बोला.
हा.
आपल्याला त्या घरामध्ये जर आपल्याला तिथं अं, काय म्हणते त्या
काय भेटतच नाही काय बोलायच भेटत नाही. हा लेख आहे ना त्यांना काय वाटत नाही. लोकांच्या पोरांना बुलट आहे त्या गाड्या आहे त्या मोठमोठ्या काहीच वाटत नाही. फक्त हे ह्यांना काय वाटतं? पोरांनी काम करावं पगार आमच्या हातात आणून द्यावं.
हा म्हणजे आमचा जावई हाय असाच ठेवायचा
एकदम सामाजिक नाही नाही एकदम सामाजिक संस्कार मुलगा असा म्हणजे नाही का कोणाकडे जायचं नाही कोणाच्या घरी नाही कामावर न्यायचं कामावर जायचं हे असलं कुठे पद्धत असते का बाप्पा? आज ती काय पोरगी आहे का? आज त्यानं लग्न केले बायको आहे त्यालाही वाटतं कुठं बायकोला फिरायला घेऊन जावा जत्रेत जावा अमेरिकेला जावा इकडे तिकडे कुठे मलाही वाटतं मलाही फिरायला जायचं. ह्यांना विचारलं ना म्हणजे म्हणते, थांब आईला विचारू दे आणि बापाला विचारू बघा.
मग पैसे असतात का आता झाले पगारात मी ते देतो सगळं त्यांच्याकडं मग त्याच्यामुळे मी आम्ही दोघांनी विचार केला.
हाय का?
नाही नाही कुठे गेलेत ते
रानात आहेत.
रानात आहेत का हा.
पप्पा ह्यांचं जाऊ दे आपल्या घरातल्यावरून विचार करा ना. तुमचं पोरग कसं करतं? तुमचं पोरग म्हणजे माझा भाव. त्याची बायको कशी करते?
त्याला आहे का काय कमी ही गाडी घेऊन दिली त्याला
हा? काय कमी आहे का? तुम्ही आहे का? आयफोन आयफोन साधा फोन सर्व गोष्टी.
मग
आणि बायकोला तर जिकडे म्हणाल तिकडे फिरवतो बाबा.
आणि कसं आहे माहिती का एक सांगू का जावय तुम्ही जोपर्यंत आहे ना तुमच्या आईबापाला पैसे देताय ना तोपर्यंतच त्यांना आहे ना खूप गोड वाटणार आहे एखाद दिवशी बघा तुम्हाला गरज लागू द्या जर तुमच्या हातावर त्यांनी एक रुपया जरी टिकिला ना तर तिथून पुढं समजून घ्या.
बघा पप्पा हे खरंच बोलतात.
हो
आमच्या बंटेच्या नावा माहितीये का? तीन लाख रुपये आहेत.
जरा हातचा राखून ठेवा हातचा
पप्पा पप्पा बंटेच्या नावावर किती आहे? तीन लाख आहेत का नाही?
आहेत ना
मग?
आणि ह्यांच्याकडे खायचं नाही एक रुपयाला सुद्धा महागाई ती
तुम्ही चला बरं मी त्यांचा समाचार तरी बघतो ना जरा.
माझं लग्न कशासाठी लावलं माझी का हवस मवत झाली का कुठं चला चला ह्यांना सांगा आधी हे तिथं गेलं का तोंड उघडत नाही तर
नाही नाही अजिबात नाही ते जमणार नाही जावाय.
नाही ब- बोलतो ना मी मी का नाही म्हणलो का
ह्यांच्या तोंडावरची माशी उठत नाही तुम्ही मला लग्न करून इथं ह्यांच्याकडे पदर दिले
हा. नाही नाही मी लावितो ना सोक्ष मोक्ष लावितो ना नेमकं का बाबा महापोरीला का म्हणून का आम्ही पोरगी दिली म्हणून आमचं काय चुकलंय का? रडू नको तू.
बळजबरी बळजबरी बोलायचं हाय का तोंडात उठ बोलते तर का शब्द
हा मग मी म्हणलं ना तिथे गेलो बोलतो तिथे गेलो बोलतो ना मी मी म्हणतो ना त्यांना मला डायरेक्ट वायले राहायचंय म्हणून
हो का पप्पा ही व्हायला राहिलं ठीक आहे नाहीतर मला घेऊन जावं घर मी नाही राहणार इथं.
हा नाही तर जावय मी तसं करीन बरं का तुम्हाला आत्ताच सांगतोय जर माझ्या पोरीला जर तिथं त्रास होत असेल ना मी पोरगी एक मिनिट पण ठेवणार नाही भाऊ.
आपण त्रास
हा.
मी माझ्या पप्पांच्यात काहीच काम केलं नाही समजत आमच्यात नोकर चाकर तर मी ह्यांच्यासाठी करते पण ह्यांच्या तोंडावरचे मासेच उठत नाही काय बोलतच नाही आईला आणि बापाला
आजपर्यंत माझ्या पोरीने घरातलं इकडं ताट इकडं नाही केलं माहिती का?
आता इकडं आता नवऱ्याच्या घरी थोडंफार करावंच लागतं ना
मग करते ना पण नवरा तसा नाही ना माझ्यासारखा सर्व आई बापांचंच ऐकत असतो सदैव त्याला दाढी करायचं म्हणलं तर पैसे नसतात आई बापाला मागायला लागतात
आता ही किती दाढी तुमची बघा बरं किती बोकडावानी वाढली. आहे का तिला शेप का काय का काय जावा नावाच्या दुकानात करावा. हा कसं दिसतंय ती चित्रवाणी? म्हणजे सासऱ्यांनी ठेवली म्हणजे लगेच जावायनी ठेवायची का? पटतंय का हे तुम्हाला?
नाही मी आता पैसेच मागणार आहे त्यांच्याकडून बघून दिले
ते आई बापाचे पैसे वाचवतात दुसरं काय करतात नाही मला राहायचं मला जायचं कॉफी बिपी प्यायला भिकाऱ्यावानी दिले असल्या घरात घरात कॉफी नाही तर हॉटेलला कवा घेऊन जायची ती ना पिझ्झा ना पिझ्झा
गप रडू नको तू. जेवायला त्रास नको करून घेऊ. घरात आणून ठेवायची कॉफी करून पिन पोरगी.
बाजार बी पप्पा तेच आणतात ना माझ्याकडे.
हाय का समजा पप्पा पप्पा ना आई आई
म्हणजे तुमच्या हातात काहीच नाही का?
त्यांच्या हातात हाय
बाबूजीचा घंटा?
काय काय माहिती त्यांची त्यांनाच माहिती तुम्हालाच लय जावं पसंत आता बघा.
बरं आता तुम्ही दोघं कुणा मलाच बोलणार आहेत का मग आता मी बोलतो ना त्यांना तिथे गेल्यावर.
मग आता कोणाला बोलणार आहे मग? मग चला ना मग मी म्हणतोय ना तुम्ही चला ना मी समाचार बघतो ना त्यांचा.
नाही पप्पा राहू द्या जाऊ द्या त्यांच्या ह्यांना जाऊ द्या जाऊ द्या चला
लय आकडी आली तर त्यांची आकडी कशी काढायची मी बघतो ना.
त्यांचा खरंच बायको जीव असताना
लय टेन्शन आलं बरं का मला जावं आता हे ऐकून आहे ना खरे असं म्हणजे ना अं, आता काय तु- तुम्हाला बोलून पण काय फायदा नाही हो.
बोलून काय फायदा नाही म्हणजे पप्पा तुम्ही असं तुम्ही पण मागं घेता का
तसं नाही रे बाडे आता किती केलं तर ते जावई आहे.
मग तुम्ही पोरीविषयी काय तर
जर आता आपण त्याला बोललो तर त्याला जाव जावायला राग येईन माहितीये का?
नाही त्या त्यांना बोला ना तुम्ही बिंदास मी मी बोलू लागा मला
ह्यांना कळलं पाहिजे ना की महिनाभर काम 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 करायचं आणि महिन्याचं एक कटी आणून आई बापांना द्यायचं.
अहो पप्पा वीस हजार रुपये बापाच्या हातात देते एक रुपये आहे असा बंडलच्या बंडल ना आपला बंट्या
थोडेफार तिला द्यायचे खर्चायला.
हा
नाही त्यांना लागत आहेत म्हणून देतो.
तुमचा बंट्या किती पैसे नेतो पप्पा रोज रोज आणि किती नेतो तुमच्याकडून का तुम्हाला देतो का भांडून करून हे करून हे ह्यांच्यात तसलं काही नाही कसलं आहे काय कसं आहे काय माहिती सॉरी.
बघा तुम्हीच बोला आता पप्पा ही काय बोलणार नाही ह्यांच्या तोंडावर
जावं तुम्हाला बोलता येईन का त्यांना
नाही बोलतो ना मी बोलू लागतो
हा
येईन का नाही का मी माझ्या पद्धतीने हँडल करू
नाही मी बोलतो ना आधी मग मग तुम्ही बोला मग माझ्या हं?
चला बरं बघून घेऊ दे काय आहे नेमकं काय नाही.
मला पहिलेच माहिती नाहीतर मी माझ्या पप्पा सोबत जाणार आहे हा, तुम्ही राहा एकटा तुम्ही आई बापाची नाही राहा
मग मी एकटा राहू काय?
जाऊ द्या ती नगरचं घराचं काम झालंय आज उद्या येतील पेपर आता त्या पुरीला आहे ना एक चार दोन तोळे करू
चांगलं झालं. आधी तिला बांगड्या करायच्या आता चार.
हा
हम्म बांगड्या करायच्या आणि तिचे ते वेलाचं एक तिचं माप देते आता कानाचं नेऊन.
हा घरादाराचं तर काय राहिलं नाही आता तेवढंच करायचं राहिलं
सोनाराकडे उद्या परवा भेटते. आता घराचं झालं एकदम मस्त पद्धतशीर वाटायला लागला बघा. कुणी पाहुणा आला तरी ताण होता घराचा. हे घर कसं व्हायला वाटत होतं पत्र्याचं होतं. आता तिथला एवढा मोठा बंगला मी आपल्या खानदानीत बी कुणाकडे नसेल एवढा मोठा बंगला.
झालं होतं गरिबी हरिबी चालू आहे झालं सगळं डोक्याला ताण नाही काय नाही काय नाही काय नाही
पोरग बुद्धिवान म्हणावं लागेल.
हा मग काय पोरग चांगलं आहे म्हणून तर झालंय सगळं हा नाही तर उडीत बसला असता तिकडेच जुगार खेळत बसला असता तर काहीच करता नसतं आलं
हा. पैशाला पैसा आणला मायपाशी ठेवला पैशाला पैसा. नाही. हे लोकांचे पोरं बघते पुड्या खातेत पाणी खातेत नको ते व्यसन करते तर आपल्या लेकराला चहाचं व्यसन नाही बाहेर.
नाही ना कधी रुपया जवळ ठेवत नाही तो
नाही नाही.
रुपया नाही झाले पैसे कधी आपल्याकडे म्हणून तर मग आता घर घेणं झालं वावर घेणं झालं सगळं सगळे काम झाले ना नाही तर काहीच करता नसतं आलं माहिती का जर पोरग बेकार असेल.
काहीच राहिलं नाही ना आता. आता पोरीला तेवढं सोनं एकदा केलं की ताण गेला बघा.
नाही पण कोणाचं बी तसंच आहे कोणाच्या आईबापाने पोराने जर आईबापाचं ऐकलं ना तर त्याचं वाईट कधीच नाही होणार
कसं? कधीच होत नाही कधीच वाईट होत नाही. लेकाने मायबापाचं ऐकलंच पाहिजे आणि सुनाने थोडस संयम राहिलं पाहिजे. आपली सून भारी म्हणायचं घरामध्ये.
आणि कधी काय होतं सगळ्यात महत्वाचं समजा जर पोरं बेकार निघाले ना तर प्रपंचाचं वाटोळं झालं म्हणून समजायचं आणि आज पोरं ज्याचे चांगले आहेत ना त्याचे प्रपंच स्ट्रॉंग आहेत
हो. नाही नाही. आपल्याला हायत हायत.
त्याच्या प्रपंचात काहीच कमी नाही
आणि आई बापा करतेत कुणासाठी? सगळं लेकासाठीच.
नाही तर काही काहींचे आता काय सांगायची मो- त्या मोबाईलवर काही काही जुगार खेळून खेळून आहे ना वावर ऐकलीत एवढी बेकार परिस्थिती झाली.
इकलेत इकलेत. अहो त्याला एक पात्र्याची जागा राहिली नाही कुठं कुठं एका एका पोराला.
आणि काही पोरांनी त्या त्या खेळा आबय ती काय मोबाईलवर काय खेळत त्याच्या आबय काय काय पोरांनी फाशा घेतल्या
फाशा घेतल्या आणि शेवटी शेवटी घर प्रॉपर्टी विकून त्यांना नाहीच काय भेटलं तर घरा घरातला एखादा माणूस बी नेऊन मांडीत
त्या आई बापाला आई बापाला बी लाच पाहिजे ना लाख लाख रुपयाचे मोबाईल घेऊन देते पोराला आपले पोरग एवढं मोठं नोकरी करते दहा हजाराच्या पुढे मोबाईल नाही त्याच्याकडे.
हा. देते नाही नाही. लेकरू माय बॅलन्स टाकायचं झालं तर तीनदा मला विचारित या. आई टाकू का बॅलन्स?
आयला काय खरं नाही पोरं चांगले पाहिजे पोरग चांगले आहे म्हणून सगळ्या गोष्टी चालू
नशिबाला लेकरू मला चांगलं भेटलं बघा. म्हणून आज एवढं मला अशी मी तर खुश होते काय सांगावं मला. रात्र न दिवस मला खुशीच आहे आता.
नाही ना
एवढा मोठा बंगला म्हणजे अहो काय जोक आहे का काय? नगर सारख्या ठिकाणी हा?
हा मग अजून त्यांना माहित नाही माहिती का?
एवढ्या मोठ्या सिटीला? नाही नाही सांगायचंच नाही त्यांना.
त्यांना आता त्यांना ग- नाही.
कशाला सांगायचं?
ते आताच नाही होईल पाहुण्या रावळे.
काय सांगायचं सांगायचं पण त्याला काहीतरी एखादा असं सरप्राईज द्यायचं मोठं दोघांना.
आता काय करू? दो दोघाला बी आता सांगायचं एके दिवशी की फक्त पुरीला एकदा सांगते. सोनाराकडे उद्या जायचंय.
अरे तिला उद्या टाक काय अडचण नाही आता आलेत पैसे आपल्याकडे.
तिच्या बांगड्याचं हा उद्याच्याला जाते. हा आता तिचं ते कानातल्याच वेल आणि तिच्या बांगड्या करून घेते. म्हणजे भावकीतलं लगन कार्य काय आलं की तिला घेऊन जाताना जरा कमीपणा वाटत होता. पण पैसा होता ती जीवाला काळ होता झोप येत नव्हती. म्हणून तिच्या अंगावर दागिने ठेवीत नव्हते मी. आपली घाल माय काळी पोतन चल. एका कडीला घर आहे. कुणी लुटन घेऊन पळून जाईन. पोरग आधीच डोळ्यावर होतं पैसा आहे नोकरीला आहे म्हणून म्हणून.
नाही नाही आता काय नाही टेन्शन तिला करून टाक लगेच तुला वाटन तेव्हा.
नाही आता करायचंय तेवढंच करायचंय बघा. माझी इच्छाच पूर्ण झाली आता. लईच माझ्या पोराचं चांगलं झालं.
आयला ते ये बा काय आला आला बा इतक्या लांब?
अगं बाय बाय हो.
काय
चालले तर डोवलं तर आपल्याकडेच यायलेत का काय?
आपल्याकडे येऊ राहिलं काय? आयला हे ये बा आला आणि त्याच्या पाठीमागं पोरगी आणि जावई काय नेमकी कंडिशन काय आहे?
बापाला फोन केला असन घेतला असन बोलून तिने भेटायला या म्हणून.
आपण ते भेटायला आले पण ते कधी येत नाही पाहुणे इकडे डायरेक्ट आपल्याकडे आपण राहणार असलो.
ते गावात घरीच चहा पाणी करून घेत असते.
आणि एवढ्या तन तन करीत कसं काय आले ती काय भानगडी? बरोबर काय म्हणते नेमकं?
काय म्हणते तो बाबा?
राम राम. ये बरं राम राम.
राम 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 हे आपल्याला पटलं नाही बरं का ये बा
झालं काय ते तरी सांगा.
ते मग तुम्ही विचारूच नका मायापुरीला किती त्रास होऊ राहिला तुमच्या घरामध्ये आज त्या जावायची आहे का तुमच्या घरामध्ये कवडीची तरी इज्जत आहे का हो?
यायला आम्ही तर
हा महिनाभर ते राब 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 राबत आहे आणि सगळे आलेले पैसे तुम्ही तुमच्या मड्यावर घालून घेता हे पटतंय का तुम्हाला
अहो तोंड सांभाळून बोला.
काय तोंड सांभाळून बोलू येईन बाय म्हणजे आम्ही बोललेलो तुम्हाला तोंड दिसतं आमचं पण तुमचे काय जे कृ- कर्तव्य
काय
ते
केलेले ते दिसतेत का
माझं काय नाही मामा यांचे तीच काय म्हणतात बघा.
तुझं काय रे?
काय नाही ते मला वायली राहायची
वायली?
वायली राहायचं
हम्म.
का?
का बरं?
माझी मर्जी मला राहायचं वायली
अय अरे डोकं भानावर आहे का तुझं?
मग काय करू मग ते?
हा ना मी तेच म्हणते त्यांना.
माझे नाही मग मला वायली राहायचंय मी बघन माझं मी माझ्या पद्धतीने राहीन मला जसं राहायचं तसं राहीन मी बस झालं आता माझ्याकडे रुपये नाही राहत काय नाही राहत सगळे पैसे तुम्हाला द्या आणि हे करा मला नाही लागत का मला काय नाहीत का काही माझ्या गरजा
अरे तुला पैसे लागतात कशाला? घरात
पैसे लागतेत कशाला म्हणजे आता ते काय लहान पोरग आहे का पैसे लागतेत कशाला?
बिरजा आहेत का नाही?
अहो युवय बापू मी सांगते साखर पत्ती तेल मीठ सगळं घरात लागन ते मी आणून देते ना सुनाला.
हा म्हणजे तुम्ही आणू आता ती ते बघा ती दाढी किती वा- वाढली त्यांची वाढली का ती दिसती का तुम्हाला अहो जर दहा रुपये जर त्यांच्या खिशात नाही म्हणलं काय त्या माणसाला ब- काय बोलावं बरं आम्ही
आता दाढीचं काय पण आता लेकर आता पुढची पिढी काय बी आता फॅशनच करायला लागली या.
म्हणजे ह्याच्यावरूनच आम्हाला कळत की माया पुरीची काय तिथं तकलीफ असन ती.
तुला काय कमी आहे?
तिला काय कमी मग काय आहे त्याच्यात हे सगळं नकली नुकली आहे तिला काय कमी आहे का एखादा तरी दागिना माझ्या तेवढं बी व्हायना.
मग आता करू. करू
अरे मग करत ना आता आपण.
करू मग तुम्हाला पैसे नसते दिले तर मी तिला कवाच केलं असतं सोनं नाणं
अरे ते पैसे काय आम्ही खाल्ले का काय?
हा
घरातच लागत होते उडाले आता पुस्तोर.
मामा हो मला पण वायलं राहायचंय वायलं राहायचंय त्या शेजारच्या अडीच तोळ्याचं गंठन केला काल आत्या
आम्हाला वायली राहायचंय मग बाकी काय
अरे देवा.
माहितीये का?
अग
माझ्या गळ्यात फुटका मणीच आहे पप्पा मला वायलं राहायचं मला नाही ह्यांच्या घरात राहायचं
हा. नाही नाही वायले राहत ना काय अडचण नाही
अग माय सोन्याचा घास तुला घरात हाय की करून खायला हा?
हा तुमच्या सोन्याचा घास पाहिला मी त्याच्यावरूनच दिसतंय मला की जावयाकडे दहा रुपये ठेवीत नाहीत माझ्या पोरीच्या गळ्यामध्ये हातामध्ये सोन्याचं जे एवढं एक अं, काय म्हणते ते अं, एक तोळा तर नाहीच पण ती काय म्हणते ती एक
बघा बांगड्या पण नाहीत
गरम एखादा गरम होय.
अं, हा? एक ग्रॅम सुद्धा नाही हो
हा, मग आता हिच्या जवळ तरी काय आहे?
अहो अहो तुम्हाला काय
कुठं दिसतंय का तुम्हाला
हा दिसतंय ना ते
अहो,
माहिती आहे?
काय
मामा ऐका ना आता त्यांचं वय झालंय गेलंय माझं वय घालायचंय मग तुम्ही द्यायचं ना मग मला
काही नाही वायली राहायचं.
अहो ये बा तुम्ही म्हणता हिच्या गळ्यात काय आहे का आता अं, राग मानून नका पण ते काय म्हणतात ना बोलल्यावर आहे ना सख्या आईला पण राग येतो मला सांगा येईनबाईच्या कानात फुलं आहेत माझ्या लेकीच्या काय आहे दिसतंय का तुम्हाला सांगा
अहो ते डुप्लिकेट आहे ते
अहो हे
बरं मला.
हे बाजारचे आहेत ते.
बाजारचे घालीते मी बाजारचे घालीते तोंड असं मडके अहो तोंड माझं मडक्यावानी दिसत आहे म्हणून मी हे बाजारचं अडकीते कोणी बदा बदा मारून जाईल सोनं जीवाला काळ असतो या.
बाजारच्या आम्हाला नका शिकू तुम्ही हा.
ते काय नाही मामा आई बाबा मी मला वायली राहायचं मी फिक्स केलं अन माझ्या पक्क आहे मला वायलीच राहायचं मला नकोय
हा.
अरे डोकं भानावर आण व्हायला राहायचंय व्हायला राहायचंय कसा बायकोच्या बगलातच शिरायला लागला अलीकडं आणि तुला काय म्हणून व्हायला राहायचंय हा?
नाही नाही वायली राहायचं मग राहायचं मला माय मर्जी
जाऊन याच्या करता त्याला लहानसा मोठा केलता आमचं चुकलं तुला राहायचंय ना वायली राहायचंय ना वायली राम
हा वायली राहायचं
नाहीतर राहा तुम्ही पप्पा मी येते तुमच्या सोबत
हा नाही तर ती- तुम्हाला राहायचं असेल जावायचं तुम्ही राहा मी माझ्या पोरीला घेऊन जातो
जाते मी पप्पांसोबत तुम्ही राहा तुमच्या
का बरं राहू ना आपण वायली
ए व्हायला बिल काय नको नाव काढू.
नाही नको
बरं राहू तू का बस राहून दे ना त्याला राह राहायची ना वायली काय
व्हायला गोड दिसतंय का?
राहतो वायली.
डोकं लावते राहायचे तर राहू दे
बरं राहायचंय तर राहा. जा. जा जिकडे जायचंय तिकडे माझ्या घरात नका राहू.
आणि जा कुठं जायचं तिकडे जा
मी माझ्या रानात काम करीते कना कना आजू. हा?
म्हणजे काय असं तुम्ही समजू नका की ते दोघच आहेत म्हणून त्यांच्या पाठीमाग भक्कम मी उभा आहे हो
घेऊन जा घेऊन जा सांभाळा तुम्ही
हो चला पाया पडते शेवटच्या हो, पडाव पाया
चला चला जावाय.
राहू दे राहू दे.
चला.
अं, नाना चोबे तुम्हीच का?
हा मीच हा
हो.
अं, मला जाधव वकिलांनी पाठवले ते नगरला तुम्ही बंगलो घेतलाय ना?
हा हो हो हो.
हा तर त्याचे हे डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे तुमच्या नावावर झालाय तो बंगला.
हो, याच्या नाव या आणि एक काम करा तुम्हाला वाईल
हा तेच ते हा.
बघा म्हणजे मला
राहायचं आहे ना हा दादा हे जात जात एवढं घेऊन जा निघा माझ्या दारातून इथून लगेच इथून निघा लगेच थांबू नका अजिबात
जा काय
बघू दे इकडं.
हे बघा पप्पा काय.
बरं चला येते मी हा.
चालतंय चला जाऊ दे.
हां हां.
तात्या अं, अ तात्या ऐका ना आता हे ना शेवटची भेट देतो मुलाला जाऊ दे.
हो.
नाही माझ्या मग आमच्या दारात नाही करत
नाही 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 येई बा अहो चुकलं माझं पण आहे ना खरोखर मी मानलं तुम्हाला लाज जरा जरा लाज हे काय आहे माहिती का जावाई काय आहे?
अहो, पप्पा माझ्या नवऱ्याला
वाचलं मी.
वाचलं ना अहो नगरमध्ये तीन मजली बिल्डिंग तुमच्या नावावर आहे माहिती का नव्वद लाखाची प्रॉपर्टी तुमची तुम्हाला एवढी पण अक्कल नाही तुम्ही जी पैसा तुम्ही तुमच्या आईबापाला देत होते ना त्यांनी ही एक एक रुपया पै गोळा करून ही कमवलेली ही संपत्ती आणि तुम्ही
हा चुकलं आता माझं
आम्ही काय आम्ही काय दुसऱ्या करता केलंय का हे तात्या
त्यांच्यातून वाहिली राहताय हा? नाही नाही खरंच
अहो जन्म
का आम्हाला दुसरं
म-
कशासाठी केलाय दिलाय?
कोणी आहे?
मला बोलायला शब्द नाही तुमच्याकडे खरे नाही मला
आमच्या मागे त्यांनी एक दिवस सुखाचं खावा म्हणून त्याच्यासाठी सगळं कमवून ठेवलंय आम्ही.
आज नाही भेटायचे आज कष्ट करून सुख शंभर टक्के नाही भेटायचे पण कालांतराने ह्या कष्टाचा फायदा होणार आहे ना
नाही बरोबर आहे ना ठीक आहे बघा जरा आणि आकली जाग्यावर ठेवा जरा.
जा तुला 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 राहायची तर राहा नको राहू शेवटची देणगी म्हणून तुला तेवढं घर दिलंय तू कुठे बी राहू शकतो
नाही चुकलं माझं.
चुकलं आता मामा माझं मामा
मला वाटलं की म- माझ्या
तुम्ही माझ्या आई सर
लय रडून पगुळ घाल घालू नको मला एकाच दोन सांगून पुढे घालून आणलं माहिती का
नाही.
अहो आताच्या तरुण पिढीतल्या पोराला कळतच नाही हे मायबाप रुपया रुपया पोट मारून कशाला ठेवीत येत काय करीत येत हा? नुसतं अंगाकडून ढोंगाकडे बघत येत आणि ह्यांना नुसतेच जंगामगा झंगामगा झाड्या साड्या आणि दरवेसच लागत आहेत घालायला. आता माझ्या काळात नव्हतं बाया बापाने कवा घेतलं हे असलं आई आडकी ते लहानपणातच बापाने.
नाही पण येईन बाई खरोखर मला आहे ना अभिमान वाटला तुमच्या दोघांचा पण जर मला माहिती असतं ना हे पहिलं येई बा तर मी तिथून इकडे तुमच्याकडे आलो सुद्धा नसतो मी इथून माग कधी आलो का तुमच्याकडे?
काय तुमची चुकी नाही त्याच्यात ना
मी कधी आलो का तुमच्याकडे
आताच्या पोरीला काय वाटतं?
तुमची चुकी नाही त्यात. यांची यांनी ना तुमचे कान भरले म्हणून तुम्ही इथपर्यंत आले.
हो नाही तर मी कधीच तुमच्या आजपर्यंत पोरगी दिल्यापासून
बरं यांना खायला कमी नाही लिहायला कमी नाही का हा ठीक आहे डाग दागिने नसते आता मग दागिनेच जर करीत बसलो असतो तर ही झालं असतं का
आज सांगा दागिने कमी व्हायचं.
नाही बरोबर आहे. ना
आता सांगा हे सांगते या शेजारणीला केलंय म्हणून हा? आमच्या पुतन सुनाला केलं म्हणून सांगत या.
पण शेजारणीला ही करता येईल का
आज शे- आज एवढं घेईल का ती?
नाही ना नाही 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 होणार
हा?
आता मी आताच म- म्हणले बर का पोराच्या बापाला की पोरीला बांगड्या आणि कानातल्याच सोनाराला.
आता चर्चा चालली होती आम्हाला
अच्छा
हो.
आणायचंय उद्याच्याला जाऊन.
ऐक ऐक जरा घे ज्ञान आणि दोघंचे दोघं पहिली माफी मागा त्यांची पाय धरून माफी
चुकलं माझं मला वाटलं
पड पाया बापाच्या.
मागा हे पाय धर
वाक्काच की नाही तो बी खाली.
आणि परत अशी चुकी बा कानावर आ- आली नाही पाहिजे बरं का जावाई
उठ.
नाही.
आणि तुला पण सांगतो जर परत जर तुम्हाला काही एकाचं दोन चाडून सांगितलं तर मी हिथं नाही हिथं येऊन तुला तोडीन
हा पप्पा चुकलं माझं मी असं नाही बोलत आता नाही येत ना पुढं काय करत तर आम्ही बंगल्यात राहायला जाणार.
अरे तू जसं आम्हाला तुझे आई बाप समजती तसेच ह्यांना पण तुझे आई बाप सांभाळ
हा मग ही माझी आईच आहेत की अ,
नाही चुकलं मी आता मला काय वाटलं की माझ्या तुम्ही पैशाचा गैरवापर करता.
आणि जा दाढी फिडी कर चांगला सुटा बुटा चांगला राहा आणि त्या बंगल्याला एकदा भेट देऊन ये.
हा आम्ही दोघं जाऊ.
हा.
एक काम करा माझ्यातर्फे आज सगळ्यांचं गोड तोंड करायचंय ठीक आहे शंभर रुपये मस्त पैकी पेढे आणा हो तेवढं करा पटकून दिलेत ना
पप्पा मला मला
आणि चला चला घरी आता.
शंभर जावा तिथं गाडी आहे, गाडी घेऊन जावा फोर व्हीलर गाडी चालवता येते ना
चला.
आता कसे जागेवर आले?
अहो खरे मला माहित हो नाही हे बरोबर आहे
धन भेटल्यावर येडे बी चांगले होते ना हा या लाकली का तात्या बाप आई बाप काय करू शकतात पै पै सासून लेकरा करताच कमी देत ना पण काही पोरांना आतापर्यंत या गोष्टी कळायला नाही त्यात आमचं पोरग लय चांगलं आहे म्हणून तरी वाईट नाही सुपारीचे व्यसन नाही त्याला नाही तुम्हाला सांगतो आमच्या इथं अशी परिस्थिती आहे आसपासच्या गावांनी ह्या मोबाईलच्या जुगारीमुळं काही पोरांनी वावर ऐकलीत आई बापांनी
नाही बोललो ना मी तुमच्या समोर
माय
तुम्हाला सांगतो
हे बरोबर आहे
बाप काम करतेत आणि पोर व्यसन करीत येत.
भिकायला लागले भिकाला घरदार नाही राहिले माहिती का?
नाही बरोबर आहे हे बरोबर आहे तुम्ही बोलताय
ती पोरग ती पोरग ती पोरगी ताब्यात ठेवती म्हणून तरी बरं आहे चांगलं आहे म्हणजे याला सवय नाही कोणत्याच गोष्टीची म्हणून तर आज एक दिवस बघायला मिळाले ना नाही तर काय केलं असतं तुम्हाला सांगतो आज काय काय नको नको झाली तर ते खायला रुपया नाही राहिला लाखो रुपयाची प्रॉपर्टी गेल्यात माहिती
हा, हा. बरोबर आहे नाही नाही अहो, हे बरोबर आहे. मी काय म्हणतो ये बा मला एक सांगा अहो ज्याच्या वाटावर मिसरूट नाही असली पोरं सुद्धा ते- अहो, मोबाईल तर आहेच पण
त्याच्यावर साठ हजाराचा मोबाईल अहो गरजच नाही ना द्यायची काय गरज द्यायची?
बरोबर आहे ना हे आई बाप आई बापांना लाजा पाहिजे ना त्या हा जेव्हा तू कमी येतोय तेव्हा तू घे तू साठ नाही लाखाचा घे ना
माझ्या पोराला बॅलन्स टाकताना मला विचारितोय.
अहो रुपया कमायची रुपया कमवायची अक्कल नाही आजकालच्या पोरांना किती रुपया आहे पण त्या पोराकडे जर बघितलं ना, पंचवीस हजाराचा मोबाईल आहे त्याच्या पायात दोन अडीच तीन हजाराचे बुट आहेत त्याचे कपडे जर बघितले ना बाप दररोज तीनशे रुपये रोजाने कामाला जातोय पण याची जर छाप बघितला ना ह्यो कोणाच्याच बापाला ऐकत नाही माहिती आहे का तुम्हाला याच्या ढोंगाखाली बसायला गाडी काय आलं पाहिजे जर तू कमीतच नाही तर दररोज शंभरच पेट्रोल काय उडतो
हो. बरोबर नाही नाही ना काय गरजच नाही ना गाडी घेऊन जाय चांगल्या ताणीत जा आणि ये
अहो हे बापानी ना आई बापानी त्या मुलांना शिकवण दिली पाहिजे आजची पिढी एवढी वायाला चालली त्या तुम्ही रोडवर जर परिस्थिती बघितली ना या मुला मुलींची तुम्ही फक्त नजर मारा एखाद दिवशी रोडवर काय परिस्थिती आहे.
बरोबर आहे. नाही पाहतो ना आम्ही
मुली कॉलेजला जात्यात मुली कॉलेजला जात्यात का फिरायला जात्यात का आता काय तात्या लय वाईट
बघून डोळं दिपत येत. त्या
नाही नाही
परिस्थिती आहे.
कॉलेजच्या नावाखाली पोरी कुणीकडे बी बसत आता जाऊ जाऊ
नको आपलं कायला तोंड खराब करता विनाकारण
हा
झाडा झुडपाती.
ज्याचा हात मोडन त्याच्या गळ्यात पडन बरोबर आहे का नाही हो
नाही पण विचार करा ना तुम्ही आई बापा करतेत काय मग हा
हे आईबापांना कळलं पाहिजे ना आईबापांचं लक्ष पाहिजे की बाबा आपलं पोरग पोरगी काय करते कॉलेजमध्ये जाऊन ह्यां- त्यांचं काम आहे नाही
पोरीच्या फोन मध्ये बी बॅलन्स बापाने पैसे दिल्यावरच पडलं पाहिजे ना. दिलेत का नाही तवरच येऊन पडत या.
मग एक हजार रुपयाच बॅलन्स येतो कुणी कोण
हा हे
बरोबर आहे हो
हा पोराला ऑनलाईन खेळायला पैसे येतात कुणी कोण
बापाने बघितलं पाहिजे मायने बघितलं पाहिजे.
येतेत कुठून बरोबर आहे.
हे सगळ्या गोष्टी आहेत ना आई बापाला खोटं बोलायचं घरातून पैसे घेऊन जायचे
मायच्या पायात चप्पल नसते आणि पोरीच्या पायामध्ये हजार रुपयाची चप्पल असते. माय शंभर रुपयाची घेऊ घेऊ शकत नाही मग हजार रुपयाची चप्पल आली कुठून हे मायने चौकशी केली पाहिजे.
तेव्हा त्याच्याकरता आपले पोरं लय चांगले आहेत डोक्याला ताण नाही हा
नाही माझा जाव आहे पण खरोखर म्हणजे ना खूप चांगला आहे.
नाही नाही लय पोरग भारी आहे.
त्याच्यामुळं दोन रुपये सासून सगळा प्रपंच करता आला चला आता घरी जाऊ मस्त बागेत आता
चला आता घरी जाऊ सगळे हा चला तार सापडली तिथं बांधी.
थांबूच ना
घसरत मग एखादी
अरे मामा
हो हो चला.
आहे की नाही
चावी इथंच राहिली चावी.
का?
काय चावी?
द्या ना गाडी
चावी द्या ना.
गाडीची काय करायचं गाडी चावीच
हा
आम्ही येतो ना पेढे
जा जाऊन येतो ना फिरायला
अरे ते जायचं
घेऊन येते ना पप्पाने
नाही नाही मुक्काम
असेल बापा
पैसे दिले
थांबतील
अहो बरोबर आहे चावी माझ्याकडेच राहिली <laughs> काय आहे, अवघड आहे ही घ्या
ये
मग काय तुम्ही कुठं चालले तिकडे नगर चालले काय
पेढ पेढे घेऊन येतो
हा जरा फिरून बी येतो ना नगरला जाऊन पेढे ते घेऊन येतो.
लय खुशी वाटली बाई पोरायला हा हा
हा येऊ का
का राजा वायली
अहो चला नाही नाही.
नाही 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 मी फिरून येतो आम्ही नाही नको कशाला येतो आम्ही.
नाही वाईल राजा देतो ना एखादं घर हा?
आता एक सांगू का तुम्हाला ह्यांनी चावी घेतली ना हे डायरेक्ट घर बघायला जाणार आहेत नगरचं शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो हो.
हा. जाऊन दे गेले तर काय ते लोक तिथे थोडी चालले आपल्या तिथे चाललेत जाऊ द्या मरू द्या
जाऊ द्या बघू द्या त्यांना तर आनंद झाला हा.
आणि ह्या गोष्टीचा आनंद आहे बरं का मला कारण त्यांच्या चेहऱ्यावरच बघा किती म्हणजे प्रसन्न चेहरे होते ना दोघांचे पण बस आपल्याला काय पाहिजे एवढंच पाहिजे ना वा चला घरी बघू जरा
मग? चला झालं नाही एखाद मिनिट
झालं.
आता शिक संपलं काय?